नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी गणित भाग दोन वरती चर्चा करतोय. दोन मधल्या हॉट्सच्या गणितांची सिरीज मित्रांनो आपण आपण बघतोय. काही HOTS प्रश्न बघतोय, जे प्रश्न येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेत येऊ शकतात आणि आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते. तर त्यातला हा पहिला HOTS प्रश्न तुम्हाला जो स्क्रीनवरती दिसतोय तो आपण घेणार आहोत. मित्रांनो, खूप महत्त्वाचे सगळे प्रश्न आपण बघणार आहोत आणि खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहेत. तर आता आपण पुढे जाऊयात मित्रांनो. बघा, हा पहिला प्रश्न जो आहे तो आपण बघून घेऊयात, जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय तो. ओके, पण हा पहिला प्रश्न बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक नवीन एज्युकेशनल ॲप आपण तयार केलेला आहे. आपला ॲप जर का तुम्ही नसेल डाउनलोड केला आणि त्याच्यामध्ये कोर्स बनवला आहे जबरदस्त, जो गणिताचा आहे, दोन महिन्या एक सॉरी येत्या वीस दिवसात गणिताची तयारी कशी करता येईल आपल्याला त्या अनुषंगाने तो कोर्स आहे. कमीत कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त तयारी तुमची होईल. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट गणितांच्या व्हिडिओ तुम्हाला त्या कोर्समध्ये बघायला मिळतील. तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे याच्यात काय दिलंय की आकृतीमध्ये एक्स वाय समांतर बाजू बी सी, बरं का, आकृतीमध्ये एक्स वाय समांतर बाजू बी सी आपल्याला दिलंय. ठीक आहे, तर बघा एक्स वाय आणि बी सी समांतर. आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, इथं जर का अशा प्रकारे समान आकृती असेल आणि या आकृतीमध्ये एक्स वाय आणि ए सी समांतर आहे एकमेकांना, तर एक्स वाय आणि ए सी जर समांतर असेल एकमेकांना तर इथं एक प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपण वापरू शकतो. हा पहिला मुद्दा. म्हणजे दिलेल्या आकृत्यांमध्ये आपण कुठलं सूत्र वापरू शकतो त्याचा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. एक तर प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आणि दुसरी गोष्ट, हा जो एक नंबरचा त्रिकोण आहे छोटा आणि हा दुसरा जो मोठा त्रिकोण आहे, छोटा कुठला बी एक्स वाय आणि दुसरा बी ए सी, हे जे दोन त्रिकोण आहेत ते एकमेकांशी समरूप असतात. कारण दोन समांतर रेषा असल्यामुळे आपण कोको कसोटीनुसार ते दोन त्रिकोण समरूप दाखवतो आणि समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात वगैरे असतात हे आपल्याला माहिती आहे. आता या ठिकाणी बघा, एक गोष्ट इथं दिलेली आहे आपल्याला, दोन ए एक्स बरोबर तीन बी एक्स आणि एक्स वाय बरोबर नऊ आहे, एक्स वाय बरोबर नऊ, तर मला ए सी या ठिकाणी काढायला सांगितलंय. म्हणजे इथं दोन त्रिकोण समरूप वगैरे दाखवून आपण काढू शकतो. तर कसं काढायचं बघा, पहिली गोष्ट जे गुणोत्तर दिलं ते मी लिहितो, दोन ए एक्स बरोबर तीन बी एक्स, बरं. आता इथं ए एक्स आपल्या जागेवर ठेवू, बी एक्स गुणिले इकडे आले भागिले बी एक्स झाले आणि बरोबर तीन आपल्या जागेवर दोन गुणिले इकडे आले भागिले दोन झाले, बरं. आता बघा ए एक्स छेद बी एक्स म्हणजे ए एक्स भागिले बी एक्स किती बाबा, तीन आस दोन आहे. पण आपल्याला काय करावं लागणार आहे या ठिकाणी गुणोत्तर काढताना ए बी एक्स जो आहे ना तो ठेवूयात, तो राहू द्या, पण ए एक्सच्या ऐवजी मला ए बी आणायचंय. आता ए बी म्हणजे ए एक्स अधिक एक्स बी, ए एक्स आणि एक्स बी दोघांची बेरीज केली की मला ए बी मिळेल. मग बेरीज केव्हा करतो आपण, इयत्ता नववीला बघितलंय, योग क्रिया बघितलंय, तर ती योग क्रिया इथं करायची. कशी करायची, ए एक्स अधिक बी एक्स भागिले बी एक्स बरोबर तीन अधिक दोन भागिले दोन. तसं बघायला गेलं तर प्रश्नामध्ये कृती पूर्ण करा दिलेला आहे, कृती होती परंतु आपण डायरेक्ट उत्तर बघतोय, कधी कधी डायरेक्ट पण प्रश्न येऊ शकतो. बघा ए एक्स अधिक बी एक्स काय, हा ए एक्स आणि बी एक्स दोघांची बेरीज केली की मला ए बी मिळतो. ए बी भागिले बी एक्स बरोबर तीन अधिक दोन किती, पाच भागिले दोन. चला हे गुणोत्तर आपण एवढंच लिहू. हे एक गुणोत्तर मला मिळालं ए बी छेद ए ए बी छेद बी एक्स मिळालं. ठीक आहे, आता आपण काय करू, या दोन त्रिकोणांचा विचार करू, एक बी एक्स वाय आणि ए बी ए सी या दोन त्रिकोणांमध्ये. ओके, तर त्रिकोण बी एक्स वाय किंवा त्याचं नाव पहिलं नाव लिहू ए बी सी, त्रिकोण ए बी सी घेऊ. चला ए बी सी व त्रिकोण एक्स बी वाय मध्ये, एक्स बी वाय मध्ये या दोन त्रिकोणांमध्ये हे दोन त्रिकोण आपण समरूप दाखवूयात. आता या दोन त्रिकोणांचा जर विचार केला तर दोन त्रिकोणांमध्ये बघा हा जो बी कोन आहे तो सामायिक कोन आहे, तो दोघांमध्ये येतोय, बरोबर. तर तो एक कोन जो आहे त्याची जोडी आपण एकरूप दाखवू शकतो. आता मला दोन त्रिकोण समरूप दाखवायचे म्हणजे कोको कसोटीचा आपण वापर जास्त वेळा करतो. मग इथं जर विचार केला तर एक्स वाय आणि ए सी समांतर आहे, मग समांतर असल्यामुळे हा एक्स आणि हा दो ए हे दोघे सुद्धा संगत कोन आहेत, संगत कोन एकरूप असतात. ओके, मग तो मुद्दा आपण पहिला लिहू. कोन बी ए सी आणि बी एक्स वाय, कोन बी ए सी बरोबर कोन बी एक्स वाय, हे का समरूप आहेत? कारण संगत कोन कसोटी, संगत कोन लिहितो, संगत कोन कसोटी तुम्ही लिहा. ओके, संगत कोन आहेत म्हणून. आणि दुसरा मुद्दा याच्यामध्ये बघा, कोन बी जो आहे तो दोघांमध्ये कॉमन आहे, कोन बी एकरूप कोन बी, कारण काय बाबा कॉमन आहे म्हणजे सामायिक कोन लिहा इथं, सामायिक कोन, सामायिक कोन एकरूप असतात. झालं. आता दोन कोनांच्या जोड्या एकरूप म्हणजे दोन त्रिकोण समरूप झालं, म्हणून तुम्ही लिहा त्रिकोण A B C, A B C समरूप त्रिकोण A X B Y, X B Y, बरं का, ए बी सी समरूप एक्स बी वाय, दोन त्रिकोण झाले समरूप. आता समरूप त्रिकोण झाले कुठली कसोटी, कोको कसोटी, कारण इथं काय केलं आपण दोन कोनांच्या जोड्या एकरूप दाखवल्या म्हणून कोको कसोटीनुसार दोन त्रिकोण समरूप झाले. आता समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू कशा असतात, प्रमाणात असतात, म्हणून आपण लिहू ए बी, ए बी छेद ए बी ला एक्स बी, एक्स बी म्हणजे तिथं बी एक्स म्हणू, बरोबर बी सी, बी सी छेद बी वाय. आता बी सी आणि बी वाय चा काय संबंध नाही, त्याची काय गरज नाही, त्याच्यामुळे तो नका लिहू. ए सी छेद एक्स वाय लिहा, ए सी छेद एक्स वाय का माहिती का, कारण आपल्याला ए सी ची किंमत काढायची आणि एक्स वाय दिले नऊ. आणि इथं लिहा समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. आता आपल्याला जी किंमत हवी ती आपल्याला ऑटोमॅटिकली मिळू शकते. बघा ए बी किती आहे बाबा, ए बी माहिती आहे का आपल्याला, ए बी कुठे गेला आहे बघा, ए बी छेद बी एक्स, ए बी छेद बी एक्स पाच छेद दोन, मग इथं डायरेक्ट लिहा पाच छेद दोन बरोबर ए सी, ए सी आपल्याला काढायचे, आणि एक्स वाय किती आहे बाबा, नऊ आहे. मग आता तिरकस गुणाकार करायचा, दोन गुणिले ए सी दोन ए सी बरोबर नऊ गुणिले पाच, नवा पाचा पंचेचाळीस. ए सी आपल्या जाग्यावर, पंचेचाळीस आपल्या जाग्यावर, दोन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले झाले. मग ए सीला ए सी काढण्यासाठी पंचेचाळीसला काय करायचंय, दोनाने भाग लावायचं. बघा बे दुने चार, चारातून चार गेले शून्य, वरून आले पाच. परत बे दुने चार, पाचातून चार गेले एक, इथं लिहिला शून्य वर दिला पॉईंट आणि बे पंचे दहा, बावीस पॉईंट पाच. ए सी बरोबर मला मिळालं बावीस पॉईंट पाच. बघा ए सीची किंमत आपल्याला काय मिळाली, बावीस पॉईंट पाच. अशा प्रकारे आपण ही ए सी काढू शकतो. हा प्रश्न ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला आणि ज्यावेळेस आला होता त्यावेळेस तो कृतीच्या स्वरूपामध्ये होता, कृती विचारली गेली होती, पण आपण काय केलं, ती कृती न घेता डायरेक्ट हा प्रश्न सोडवून तुम्हाला दिलेला आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ओके, सोपा प्रश्न आहे आणि हा प्रश्न ऑलरेडी एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. आता हा पहिला HOTS प्रश्न आपण बघितलाय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा, आपण रोज एक किंवा दोन व्हिडिओ या दुसऱ्या प्रकरणाचे अपलोड करण्याचा प्रयत्न करू. पहिल्या प्रकरणाच्या जवळपास वीस बावीस आपण प्रश्न बघितलेले आहेत, हॉट्सचे प्रश्न. जर पहिल्या प्रकरणाचे प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले अगोदरचे तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिल्यात, त्याच्या पाहि-, त्याच्यामध्ये पहिल्या दोन प्रकरणांचे व्हिडिओज आहेत. हा आपलं प-, गणित भाग एकचं जे का-, काही प्रकरण आहेत, पुढची जी प्रकरणं आहेत त्याच्या पण आपण हॉट्सच्या गणितांवरती व्हिडिओ अपडेट करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचबरोबर गणित भाग दोनच्या सुद्धा एका बाजूने आपण प्रयत्न करतोय. जितके HOTS प्रश्न आपल्याला घेता येईल तितका आपला प्रयत्न असणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी हे पहिलं गणित झालं. तर आता आपण पुढचं गणित बघूच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण रिक्वेस्ट मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन एकदाच दाबून टाका. आणखी महत्त्वाची गोष्ट, आपलं ॲप आहे एज्युकेशनल ॲप, ते जर तुम्ही नसेल डाउनलोड केलं तर ते डाउनलोड करा आणि त्याचबरोबर एक मस्त कोर्स बनवला तुमच्यासाठी गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट गणितांचा, तर तो कोर्स कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायची असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचा असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.